कल्याण शहराच्या पूर्व भागातील 100 फुटी रस्त्याच्या चौकात 1 जुलै रोजी संदीप राठोड यांची 5 जणांनी धारदार हत्याराने हत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस आणि कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. त्यापैकी एक जण अल्पवयीन आहे. ही हत्या पूर्वी झालेल्या भांडणाच्या वादातून झाली असल्याची माहिती कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे. संदीप राठोड हा द्वारलीपाडा येथे राहत होता. तो 1 जुलै रोजी सायंकाळी त्याच्या मित्र प्रेम चौहान याच्यासोबत दुचाकीवरून घरी जाण्यास निघाला होता. वाटेत 100 फुटी चौकानजीक एका दारूच्या दुकानातून बियर घेण्यासाठी संदीप आणि चौहान थांबले होते. बियर घेऊन निघाले असता त्याच चौकात 5 जणांनी संजय यांच्यावर चौपरने हल्ला केला. हल्ला करून ते पसार झाले. संदीपचा मृत्यू झाला. या प्रकरणी कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस ठाण्यात हत्याचा गुन्हे दाखल करण्यात आले होता. कोळसेवाडी पोलिसांनी पेंघे उर्फ अरविंद गोपाळ पांडे यांच्यासह एका अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे. या प्रकरणी कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शैफ उर्फ साहिल शेख आणि विद्यासागर मूर्तील उर्फ अण्णा या दोघांना अटक केली आहे. अटक आरोपींपैकी पेंदा यांचे संदीप सोबत काही महिन्यापूर्वीच भांडण झाले होते. या प्रकरणी पेंदा यांनी संदीपच्या विरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. या भांडणाचा राग पेंद्यांच्या मनात होता. संदीपच्या वाचपा काढण्यासाठी पेंद्याने अन्य 3 साथीदारांना घेऊन संजयला 100 फुटी चौकात गाठले. त्याच्यावर चोपरने हल्ला करून त्याला जीवे ठार मारले. अटक आरोपींच्या विरोधात यापूर्वी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या हत्या प्रकरणातील अन्य एक आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला नाही. पोलीस त्याचा शोध घेत आहे.
दिनांक 1/7/2024 रोजी सायंकाळी 6-6:30च्या सुमारास 100 फुटी रोडजवळ एक खुनाचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एकूण 4 लोकांना संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यापैकी 3 आरोपितांना आम्ही अटक केलेलं आहे. त्यापैकी पेंद्या अर्जुन काळपांडे, दुसरा शेख उर्फ शाहिल शेख आणि तिसरा विद्यासागर मूर्तील असे 3 आरोपी आहेत आणि त्या 3 आरोपितांना आम्ही आता अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी आणि मयत यामध्ये पूर्वीपासूनची दुश्मनी आहे. या प्रकरणामध्ये अगोदरही मानपाडा या ठिकाणी या आरोपीपैकी एकाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल असून जो मयत झालेला आहे त्याच्या मित्रांनी तो केला होता आणि त्यांना अटक झालेली आहे.
सदरच्या गुन्ह्यातील जे अटक झालेले 3 आरोपी आहेत त्यापैकी 2 आरोपींवरती यापूर्वीचे सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याबरोबर जो मयत आहे त्यावरती सुद्धा मर्डरसारखा आणि अटेम्प्ट टू मर्डरसारखे गुन्हे दाखल आहेत. जो 1 तारखेला मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये नवीन कायद्याचे सक्त कलम लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कलम 103(1), 189(2), 191(2), 193(3), 190 आणि याच्यासह महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे आणि शस्त्र अधिनियमाचे कलम पण लावण्यात आलेले आहेत. त्यामुळं सदरच्या आरोपींना गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे आणि त्यांना शिक्षाही जास्त होईल.